आणि त्रेचाळीस पळून आला की सर्वांसमक्ष सेमी.
सुटला सुटला गट क्रमांक या मैदानातील बत्तीस सुटला आणि बत्तीस मध्ये धुळा उडायला लागला. सुंदर अशा गाड्या पत सुंदर गाड्यामध्ये लढत चालय. उद्याचे महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी चिखलाचे गोळे त्यांना आकार द्यायचे काम चालय. दोन गाड्यामध्ये लढत चालाय, लढत लढत अतिशय सुंदर. शेवटच्या क्षणाला मुश्रीफनं टाप टाकला.
गड क्रमांक बत्तीसचा निकाल, बत्तीसचा निकाल. तास क्रमांक तीन मधून पळली गाडी खंडोबा प्रसन्न कार्तिकेय अजय शेठ जाधव कलेढोण बुध या गाडीचा प्रथम क्रमांकाला. विजेत्या बैलगाडी मालकाच्या त्यावरती बसलेल्या मुश्रीफचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. खंडोबा प्रसन्न कार्तिकेय अजय शेठ जाधव कलेढोण मुळीकवाडी, विठ्ठल ग्रुप कलेढोण, विठ्ठल ड्रायव्हर बोतकरांचा या ठिकाणी नाग्या पळाला. सुंदर गाडी आणि मुश्रीफ ड्रायव्हरना गाडी सेमीसाठी पात्र.
वळवा तेहतीस, वळवा तेहतीसचे बैलगाडी मालक गाड्या लावून घ्या. माग चौतीस वाले सज्ज राहा.